CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा नगर परिषदेतील कंत्राटी कामगारांचे पगार वाढीसाठी आंदोलन. ठेकेदाराकडून खोटी आश्वासनं देऊन काम करून घेत आहेत, आंदोलकांचे आरोप. चोपडा नगर परिषदेतील कंत्राटी कामगार पगारवाढीसाठी आंदोलन करत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून पगारवाढीचे आश्वासन देऊन सुद्धा आतापर्यंत पगारवाढ झाली नाही. यासाठी आजपासून कंत्राटी कामगार, घंटागाडीसह सफाई कामगार यात सहभागी आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन करत राहू, असेही आंदोलनकर्त्यांनी सांगितले. कोरोना काळात आमच्याकडे पूर्णपणे काम करून घेतलं, पण मला जे आरोग्य सुविधा पाहिजे होत्या त्या आजपर्यंत मिळाल्या नाहीत व किमान वेतन तरी झाले पाहिजे, अशी मागणी करण्यात आली. यावेळी सर्व कंत्राटी कामगार संघटना आंदोलनामध्ये सहभागी आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
बोला. आम्हाला किमान वेतन आयोगनुसार आम्हाला पेमेंट मिळायला पाहिजे आणि आम्हाला महिन्याच्या 4 सुट्ट्या ह्या किमान तरी पाहिजे. कोडा या सणाला बैलाला तरी एक दिवस सुट्टी असते, पण आम्हाला सुट्टी नसते. आणि 200 रुपये रोजात काहीच होत नाही. आज मिठाची थैली 25 वरनं कुठं 30 रुपये गेलेली. 1000 रुपये गॅस अंडे अजून परत वाढतील, त्याच्यामुळे आमची पगार ही वाढायला पाहिजे. बस.
कामगार एकजुटीच्या, कामगार एकजुटीच्या, कामगार एकजुटीच्या. पगार वाढ झालीच पाहिजे, पगार वाढ झालीच पाहिजे, पगार वाढ झालीच पाहिजे. कामगार एकजुटीच्या, कामगार एकजुटीच्या. पगार वाढ झालीच पाहिजे, पगार वाढ झालीच पाहिजे, पगार वाढ झालीच पाहिजे.
हे जे कामबंद आंदोलन आहे, कशा संदर्भात आहे, काय आपल्या मागण्या?
जय भीम, जय संविधान. आम्ही या आमच्या चोपडा नगर परिषद चोपडा या ठिकाणी आम्ही सर्व या ठिकाणी कर्मचारी कमीत कमी या घनकचरा व्यवस्थापन कमिटीमध्ये आम्ही 13 ते 15 वर्षापासून काम करीत आहेत. तरी आज या 2024 सालामध्ये एवढी महागाई झालेली आहे की आम्हाला जो मिळणारा आमचा पगार आहे, जो मिळणारा आमचा रोज आहे, हा पैसा स्वरूपात फार कमी स्वरूपाचा असल्यामुळे आम्हाला या महागाईमुळे तो परवडत नाही. तरी आमच्या या नगरपालिकेतील आम्ही सर्व अशोक एंटरप्राइजेस कंपनीकडून लागलेले सर्व घनकचरा व्यवस्थापन स्थापनेचे कर्मचारी आमचा पगार हा आम्हाला वाढवून मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही आजपासून हे या ठिकाणी आम्ही एक आंदोलन म्हणून पगारवाढीसाठी आम्ही ठिय्या आंदोलन म्हणून या ठिकाणी हा संप आम्ही पुकारलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही सर्व चोपडा नगर परिषदेचे आम्ही कंत्राटी कर्मचारी या ठिकाणी आम्ही आमच्या निवेदन आम्ही आमचे या चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी साहेब तसेच तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन आम्ही आज हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आणि ठेवण्यात आलेलं आहे. तरी आमच्या मागण्या साहेब अशा आहेत की सर्व आम्ही आज महागाईवर आधारित सर्व गरीब कुटुंबातील या ठिकाणी आम्ही सर्व घंटा गाडीचे कर्मचारी, आमचे गटार साफसफाईचे कर्मचारी, आमचे रोड झाडूचे सर्व सफाई कर्मचारी, आमच्या सर्व माता भगिनी आज सकाळी एवढ्या कोरोना काळामध्ये की आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता या चोपडा शहराचे आरोग्य अबाधित राहण्यासाठी आम्ही रात्रंदिवस आम्ही काम केलं. आम्हाला गोड बोलून आमच्या याला फक्त सहानुभूती दाखवून आमचे गेले जे नगराध्यक्ष झाले, नगराध्यक्ष साहेबांनी आणि जे 3 नगर आपले मुख्याधिकारी झाले साहेबांनी आम्हाला एक फक्त आश्वासन देऊन देऊन आतापर्यंत 3 वर्ष यांनी काढून घेतले, तरीसुद्धा आमची पगारवाढ ही झालेली नाही. तर आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमची पगारवाढ ही या वेळेस नाही झाली तर आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू, असं आम्ही 8 दिवस अगोदर नगरपालिका कर्मचाऱ्यांकडून आणि प्रशासनाला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. तरी आज आमची पगारवाढ झाली नाही तर आम्ही आजपासून ठिय्या आंदोलन आम्ही या ठिकाणी पुकारणार आहे आणि पुकारलेलं आहे. आणि आम्ही आजपासून या ठिकाणी काम बंद करून आम्ही या चोपडा नगरपालिकेच्या आवारात आम्ही बसलेलो आहोत.
जय भीम, जय संविधान. साहेबांनी जे सांगितलं ते बरोबर योग्य आहे. एक गाडीवाले म्हणा, आम्ही झाडूवाले म्हणा, सकाळी एवढ्या थंडीत उठून कामाला जातो, पण तरी आमची पगार एवढं 3.5-4 वर्षापासून जेवढी तर तेवढीच आहे. तरी आम्ही त्याच्यासाठीच आंदोलन करतोय. त्यासाठी बस एवढं, बस बस एवढं.